कोंबडी पालनातून 2 लाख मासिक उत्पन्न, पैठणच्या कैलास उदावंत यांचा प्रेरणादायी प्रवास. बोकुड जळगाव, पैठण. महाराष्ट्रातील अनेक शेतकरी आता पारंपरिक शेतीपलीकडे जाऊन विविध पर्यायी व्यवसायांकडे वळत आहेत. पैठण तालुक्यातील बोकुड जळगाव येथील कैलास उदावंत हे या बदलाचे एक ज्वलंत उदाहरण बनले आहेत. त्यांनी गावरान कोंबडी पालनाचा व्यवसाय यशस्वीपणे उभारून ग्रामीण उद्योजकतेचा नवा आदर्श घालून दिला आहे. लहान सुरुवात, मोठी भरारी. 3 वर्षांपूर्वी केवळ 50 गावरान कोंबड्यांसह त्यांनी या व्यवसायाची सुरुवात केली. आज त्यांच्याकडे 2000 कोंबड्या असून हे त्यांच्या दूरदृष्टी आणि कठोर परिश्रमाचे द्योतक आहे. ही वाढ केवळ संख्यात्मक नसून त्यांच्या व्यावसायिक कौशल्याचे प्रतिबिंब आहे. उत्कृष्ट आर्थिक यश. उदावंत यांच्या व्यवसायाचे आर्थिक आकडे अत्यंत उत्साहवर्धक आहेत. त्यांच्या फार्ममधून दररोज सुमारे 1000 अंडी मिळतात, ज्यामुळे त्यांची मासिक उलाढाल 3 लाख रुपयांपर्यंत पोहोचली आहे. सर्व खर्च वजा करून त्यांना दरमहा सुमारे 1.5 लाख रुपयांचा निव्वळ नफा मिळत आहे. हे आकडे त्यांच्या प्रभावी व्यवस्थापनाची साक्ष देतात. व्यवसायाचे नियोजन आणि आव्हान. कोंबडी पालनाचा व्यवसाय सुरू करणे आणि त्यात यशस्वी होणे सोपे नाही. यासाठी पक्ष्यांची दैनंदिन काळजी, योग्य आहार, रोग नियंत्रण, स्वच्छतेची देखभाल आणि अंडी गोळा करणे यांसारखी कामे नियमितपणे करावी लागतात. कैलास उदावंत हे दिवसातून एकूण 4 तास या व्यवसायासाठी देतात, सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास. त्यांनी खाणे, पिणे, औषधोपचार, निवारा आणि अंडी संकलन यांचे उत्तम नियोजन केले आहे. गावरान कोंबड्यांना नैसर्गिक वातावरण आणि संतुलित आहार दिल्यास त्यांची प्रतिकारशक्ती वाढते, मृत्यूचे प्रमाण कमी होते आणि उत्पादन वाढते, असे त्यांचे मत आहे. इतरांनाही सक्षम बनवणारा उपक्रम. कैलास उदावंत केवळ स्वतःच यशस्वी झाले नाहीत, तर त्यांनी आपल्या यशाचा फायदा इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी एक अनोखा उपक्रम सुरू केला आहे. ते इतर शेतकऱ्यांना 100 ते 200 कोंबड्या पुरवून त्यांना अंडी विक्री योजनेत सहभागी करून घेतात. यामुळे अनेक शेतकऱ्यांना नियमित उत्पन्नाचा स्रोत मिळाला असून ग्रामीण भागातील बेरोजगारी कमी होण्यास आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचे प्रमाण घटण्यास मदत होत आहे. अनेक शेतकरी त्यांच्या फार्मला भेट देऊन त्यांच्या अनुभवातून शिकत आहेत. यशाचे रहस्य. कोणत्याही व्यवसायात अडचणी येणे स्वाभाविक आहे, मात्र त्या समस्यांना कसे सामोरे जावे यावरच व्यवसायाचे यश अवलंबून असते, असे कैलास उदावंत सांगतात. धैर्य, आत्मसंयम आणि सातत्यपूर्ण प्रयत्न यामुळे कोणतीही अडचण सोडवता येते आणि अपेक्षित यश मिळवता येते, हाच त्यांच्या यशाचा मूलमंत्र आहे. ग्रामीण विकासाचा नवा मार्ग. कोंबडी पालनाचा व्यवसाय ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकतो, असे उदावंत यांच्या अनुभवावरून स्पष्ट होते. कमी गुंतवणूक, मर्यादित जागा आणि थोडेसे प्रशिक्षण घेऊन हा व्यवसाय सुरू करता येतो. जेव्हा शेतमालाचे दर अस्थिर असतात आणि पावसावर अवलंबून राहावे लागते, तेव्हा अशा सहाय्यक व्यवसायामुळे आर्थिक स्थैर्य निर्माण होऊ शकते. शेती व्यतिरिक्त अतिरिक्त उत्पन्नाचं साधन म्हणून हा व्यवसाय अत्यंत उपयुक्त आहे. तरुणांसाठी प्रेरणा. कैलास उदावंत यांनी ग्रामीण तरुणांना आणि शेतकऱ्यांना केवळ पारंपरिक शेतीवर अवलंबून न राहता अशा नवीन आणि उपयुक्त व्यवसायांकडे वळण्याचा संदेश दिला आहे. यामुळे उत्पन्न वाढण्यासोबतच आत्मसन्मान, आर्थिक सक्षमता आणि ग्रामीण विकासाला चालना मिळू शकते. कैलास उदावंत यांची ही यशगाथा ग्रामीण उद्योजकतेचे एक प्रेरणादायी उदाहरण आहे. योग्य नियोजन, कठोर परिश्रम आणि नाविन्यपूर्ण विचारांनी पारंपरिक व्यवसायातही नवीन आयाम निर्माण करता येतात, हे त्यांनी सिद्ध केले आहे.
त्यांची ही कहाणी इतर शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक ठरू शकते आणि ग्रामीण भागातील आर्थिक विकासाला नवी दिशा देऊ शकते.